Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
शिवसेनेचे बंडखोर नेते एकनाथ शिंदे आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले आहेत. एकनाथ शिंदे यांनी गुरुवारी तीस जून दोन हजार बावीस रोजी राजभवनावर मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. वीस जून रोजी विधान परिषदेची निवडणूक पार पडल्यानंतर शिंदे not reachable झाले होते. विधानसभेतून ठाणे, मग सुरत, त्यानंतर गुवाहाटी, तिथून पुढे गोव्यापर्यंत त्यांनी अनेक झाडी, अनेक डोंगरे आणि अनेक हॉटेल्स उलथे पालथे मारत आपला कार्यक्रम दणक्यात वाजून सुरुवातीला रस्ते, नंतर हवाई मार्ग असा रंजक प्रवास करत शिंदे थेट मुंबईच्या राजभवनावर दाखल झाले होते. राजभवनावर तीस जून रोजी शिंदे यांच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ पडली होती आणि अखेरीस या नाट्याच्या पहिल्या अंकावर पडदा पडला. गरिबांच्या या नाथाने शिवसेनेच्या व उद्धव ठाकरेंच्या नाकातली नथनीच उद्ध्वस्त केली. मातोश्रीच्या कुशीत राजकारण शिकलेल्या शिंदेंनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि मातोश्रीच्या राजाचा जय जयकार करत मातोश्रीच्या राजाच्या चिरंजीवालाच उद्धव ठाकरेला उद्धव ठाकरेपासून उद्ध्वस्त ठाकरे करून ठेवले होते आणि वर्षाच्या प्रेमात विलीन झाले असं जाणकार सांगतात. नमस्कार, मी भैयासाहेब बॉक्सर, आपल्या सर्वांचं स्वागत. एकूण चाळीस आमदार घेऊन शिवसेनेचा करेक्ट कार्यक्रम करणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आता महाराष्ट्रात आपली ताकद सिद्ध करण्यासाठी सज्ज झाले आहेत. पक्ष आणि चिन्ह मिळाल्याने आपणच खरे शिवसेनेचे हकदार असल्याचे कानमंत्र शिंदेकडून कार्यकर्त्यांना देण्यात येत आहे आणि त्या राजकारणाची पावती म्हणजे शिंदेच्या शिवसेनेत वाढलेली इन्कमिंग आहे. शिंदेच्या शिवसेनेने बंड पुकारून महाराष्ट्रात झटकाच दिला होता. शिंदेच्या पावलावर पाऊल ठेवून आता शिंदेचे सैनिक अहमदनगर शहरात विधानसभा मतदारसंघाच्या नेतृत्वाला चटका देणार असल्याचे राजकीय हालचालीतून सुरू आहे. शिंदेच्या शिवसैनिकांमध्ये डॅशिंग नेते म्हणून दिलीप सातपुते यांना पाहिलं जातं. शिवसेनेचे माजी आमदार स्वर्गीय अनिल राठोड यांच्या भगव्या तालमीत अंगाला भगवी माती लावलेला हा पैलवान आहे. कुस्तीच्या तालमीतले नियम कदाचित या पैलवानाच्या गृहपाठात नसतील, पण राजकारणाचे डाव या सातपुतेंच्या अभ्यासक्रमात जरूर आहे. कार्यकर्त्यापासून नेते झालेले सातपुते हे आपल्या कार्यकर्त्यांना राठोड स्टाईलने जपत असतात. अनेक वर्ष अहमदनगर महानगरपालिकात आपला बोलबाला गाजवलेले सातपुते अहमदनगर महानगरपालिकेचे नगरसेवक म्हणून देखील यांनी जबाबदारी पार पाडली आहे. छोट्या मोठ्या सर्वच कार्यकर्त्यांना जवळ घेऊन सातपुतेंचा आज दिनांकपर्यंतचा प्रवास सुरूच आहे. कार्यकर्त्यांच्या मनोबलाला सातपुते वाढवत असतात. स्थानिक लोकप्रतिनिधींशी सातपुतेंचा छत्तीसचा आकडा असल्याचे शहरात बोलले जाते. भिडाभिडी करणाऱ्या सातपुतेंची यंत्रणा एकदा माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांचे चिरंजीव तथा आमदार संग्राम जगताप यांचे मेहुणे यांनाच भिडली होती. प्रत्युत्तर देण्याकरिता केडगाव येथे कर्डिले व जगतापांच्या कार्यकर्त्यांनी दगडफेक केली होती आणि वाद निर्माण झाला. या घटनेची जरा देखील भीती व झालेल्या नुकसानाची चिंता सातपुतेंना नव्हती असे स्थानिक राजकीय नेते सांगतात. सातपुतेंना शिंदे गटाकडून विधानसभेची उमेदवारी मिळाली तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला व भाजपला सातपुतेंना या निवडणुकीत मदत करावी लागेल. मात्र विद्यमान आमदार संग्राम जगताप हे देखील सत्तेत सहभागी आहेत आणि अजित पवारांचे अत्यंत जवळचे असल्याचे बोलले जाते. म्हणून जगतापांसाठी हा मतदारसंघ राष्ट्रवादीकडे असावा अशी मागणी पवार करू शकतात. मात्र सातपुतेंना संधी मिळाल्यास स्वर्गीय अनिल राठोड यांना पाडण्यास सहभागी असलेले ठाकरेंचे शिवसैनिक देखील सातपुतेंना मदत करू शकतात. इतर पक्षांच्या संदर्भात बोलायचं ठरलं तर सातपुतेंच्या राजकीय भोजनात इतर पक्षांच्या नेत्यांसाठी मिशन दहशतमुक्तचा मेनू हा फिक्स आहे. शहराचा विकास, शहरात वाढणारी गुन्हेगारी हे स्टार्टर्स सातपुतेंच्या राजकीय भोजनात दिले जातात आणि मेन कोर्स म्हणून मिशन दहशतमुक्त मेनू वाढवून नेत्यांच्या विचारांना टचाटच फुल केले जाते. निवडणुका होईपर्यंत सातपुतेंचा ढोस या नेत्यांमध्ये जिरणार नाही असं काही राजकीय मंडळी खाजगीत सांगतात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बंड पुकारल्यानंतर शिंदेंचे सर्वप्रथम नगर शहरातून स्वागत झाले. अहमदनगर शहरात शिंदेंचे फलक झळकले. मात्र या फलकामुळे वाद होऊ शकतात याची दखल घेत प्रशासनाने फलक लावणाऱ्या कार्यकर्त्याला ताब्यात घेतले. एकनाथ शिंदेमुळे जीव जरी गेला तरी चालेल, परंतु शिवसेनेच्या ठाकरेंच्या शिवसैनिकांना घाबरणार नाही अशी घोषणा देऊन नगर शहरभर शिंदेंचे कौतुक करत फिरणारा कार्यकर्ता रणजित परदेशी हे आज आरोग्यदूत आहे. रणजित परदेशी पासून रणजित भाऊ झालेले हे रणजित परदेशी शिंदेंचे अत्यंत जवळचे असल्याचे मानले जाते. शिंदेंनी मुख्यमंत्री पदाची सूत्र हातात घेताच या रणजित भाऊंना अहमदनगर जिल्ह्याचा संपर्क प्रमुख म्हणून शिवसेना वैद्यकीय कक्षाची जबाबदारी दिली गेली. रणजित परदेशी यांनी शिवसेना वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून जिल्ह्यातील सर्वच गरजवंतांच्या आरोग्याच्या समस्या सोडवल्या आहेत. परदेशी यांना मानणारा वर्ग जिल्हाभर असला तरीही परदेशी यांची शिवसेनेच्या मुख्यालयात देखील चालती आहे. परदेशी यांचा मोठा राजकीय वारसा आहे. तर शिंदेच्या शिवसैनिकांपैकी एक असलेले अहमदनगर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक अनिल शिंदे हे देखील विधानसभा लढवण्यासाठी तयारी करत असल्याचे समजते. अनिल शिंदे यांना उमेदवारी मिळाल्यास अनिल शिंदे निवडणूक लढवतील व एकनाथ शिंदे गटाचा प्रथम आमदार म्हणून बहुमान मिळवतील. परंतु अनिल शिंदे हे स्वच्छ राजकारणी म्हणून सर्वांना परिचित आहे. एक उद्योजक म्हणून अनिल शिंदेचे प्रामुख्याने नाव पुढे येते. अनिल शिंदे यांना छक्के पंजे जमत नाही, सरळ राजकारणी म्हणून अनिल शिंदेंना पाहिलं जातं. जर निवडणूक लढवायची झाल्यास त्यांना खूप परिश्रम घ्यावा लागेल असे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. अनिल शिंदे यांच्या पत्नी अहमदनगर महानगरपालिकेच्या प्रथम महिला महापौर होत्या. शीला शिंदे यांनी महापौरकीच्या काळात अनेक विकास कामांना महत्त्व दिले होते. त्याचा फायदा देखील काही प्रमाणात शिंदे यांना राजकारणात होऊ शकतो. एकनाथ शिंदे पदाधिकारी असल्यापासून शिंदेच्या शिवबंधनाला प्रामाणिक असलेले शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी तथा उद्योजक बाबूशेठ टायरवाले हे देखील इच्छुक आहेत.
शिंदेसोबत वाया घातलेल्या वेळेचा फायदा झाला पाहिजे अशी अपेक्षा कदाचित बाबूशेठ टायरवाला यांची असू शकते. शिंदेच्या बंडानंतर कोणत्याही विचाराची प्रतीक्षा न करता शिंदेच्या आधीच शिंदेच्या गाडीत बसलेले शिंदेचे कट्टर समर्थक म्हणून टायरवाला यांची ओळख आहे. शिंदेंनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याआधीच शिंदेच्या शिवसेनेत तरुणांना आणण्यासाठी टायरवाला व्यस्त होते. टायरवाला यांची अनेक वर्ष राजकारणात गेली आहेत. सर्वच राजकीय नेत्यांच्या चालीचे चांगलेच दर्शन बाबूशेठ टायरवाला यांना झालेले आहे. राजकीय नेत्याला लाजवेल अशी छबी असलेला एक नेता शहरात आहे. अनेक विरोधकांचा सामना करत आपल्या इंडिओरचा थेट ब्रेक शिवसेनेच्या मुख्यमंत्र्यांच्या दारी लावणारा हा तरुण नेता आहे. अहमदनगर महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे सभापती म्हणून अत्यंत महत्त्वाच्या व जबाबदारीच्या पदांवर काम पाहिलेला नेता म्हणजेच सचिन जाधव. जाधव हे एक तरुण राजकारणी आहेत. वेगवेगळ्या सामाजिक कार्यक्रमाच्या माध्यमातून जाधव यांनी मोठा मित्र परिवार जमा केलेला आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतून हे पाच जण जरी इच्छुक असले तरी या पाच जणांमधून कोणाची वर्गी लागेल हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे असेल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एखाद्याच्या तरी हाती उमेदवारी देऊन नगरचा टायगर घोषित करतील की पुन्हा या पाच जणांच्या हाती शिवबंधन बांधून पिंजऱ्यातला वाघ करतील हे पाहणे नगरकरांसाठी सर्कशीपेक्षा कमी आनंदाचे नसल्याचे बोलले जाते. त्यामुळे आपण पाहूयात की या पाच जणांमध्ये कोणाला उमेदवारी मिळते. तसेच भाग पाच मध्ये अहमदनगर शहरातून आमदारकीच्या गादीवर विराजमान होण्यासाठी शिवसेनेतून म्हणजेच माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे गटाकडून इच्छुक असलेले नेते.